नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Kartik poultry farm. तर मित्रांनो, आज आपला बॅच नंबर तेहतीसमधला पक्षी एकदम सुपर टवटवीत आहे आणि आज जवळजवळ पन्नासावा दिवस आहे त्यांचा. आज पन्नास दिवसात झाले मित्रांनो पक्षी, म्हणजे दीड महिन्याच्या पुढं होऊन गेला. जर कोणाला पाहिजे असेल तर जरूर संपर्क करावा. आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. पक्षी एकदम फ्रेश आहे, टवटवीत आहे, निरोगी आहे आणि पक्ष्यांची सर्व लसीकरण आता सध्याला झालेलं आहे मित्रांनो. आत्ता सध्या आपण पन्नास दिवसाचा हा पक्षी मादी आपण एकशे साठ रुपये प्रतिनगाने आणि नर हा एकशे ऐंशी रुपये प्रतिनगाप्रमाणे विक्री चालू आहे. आपण कुठेही डिलिव्हरी देत नाही. ज्यांना कोणाला जर पक्षी पाहिजे असेल त्यांनी फार्मवर येऊन पक्षी घेऊन जावा. पक्षी एकदम सुपर आहे मित्रांनो अंड्यासाठी आणि तुम्ही पाहू शकता एकदम निरोगी आहे, फ्रेश आहे पक्षी. तर यांचं सर्व लसीकरण झालेले आहेत मित्रांनो आणि त्यांचे एक एकदा आपण इंजेक्शन पण केलं आहे त्यांना, त्याच्यामुळे मॉर्टॅलिटी अजिबात नाही मित्रांनो. आणि एकदम खात्रीशीर पक्षी मिळण्याचं ठिकाण म्हणजेच Kartik poultry farm. तर मित्रांनो, आपले शेड हे अहमदनगर दौंड बारामती हायवे मढेवडगाव या ठिकाणी आहे. नगरपासून आपण पंचावन्न किलोमीटरवर राहतो, बारामतीपासून साठ किलोमीटर, पुण्यापासून प आपण पूर्वेला शंभर किलोमीटर, तर बीडपासून आपण दीडशे किलोमीटरवर पश्चिमेला अशा ठिकाणी आपलं शेड आहे. तर चला मित्रांनो, आपल्या Kartik poultry farm like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.